गरुड पुराण अध्याय 16वा. भगवंत गरुडाला सांगतात की हे भगवंत, हे गरुडा, मी तुला 15व्या अध्यायामध्ये कलियुगाचं महत्त्व सांगितलं, कलियुगाचा आचारधर्म सांगितला. आता 16व्या अध्यायामध्ये रजस्वला विधी व मुंजासाठी विधी व आपले स्वतःचे श्राद्ध कसे करावे. तेव्हा भगवंत म्हणतात, हे गरुडा, रजस्वला विटाळीशी स्त्री ही नित्य कार्यात वर्ज्य असते आणि चौथ्या दिवशी स्नान केल्यानंतर ती शुद्ध होते. तिच्या हातचे अन्न उदक घेतले तर एका दिवसाच्या धर्माची हानी होते. परंतु जर त्या काळात शरीर संबंध केला तर मग तो पुरुष प्रेत योनीत जातो. पुन्हा 17 दिवसात जर रजस्वला झाली तर मात्र तो दोष नसतो. 3 वर्षाच्या आतील पुत्राने तिला स्पर्श केला तर त्यांची आचमनाने शुद्धी होते आणि इतरांना स्नान आवश्यक घडते. पण हा आपत्कालीन पर्याय आहे. कुणाच्या कुळात जर ब्रह्मचारी असेल, एखाद्याचा मृत्यू होईल तर त्याला गती न मिळता तो पिशाच मुंजा होतो व पिंपळावर राहतो. त्यामुळे त्या वंशाचा क्षय होतो. यासाठी त्याची यथासांग उत्तर क्रिया करावी. सत्य, त्रेता व द्वापार युगात 10 प्रकारचे पुत्र शास्त्राने सांगितले गेले, शास्त्राने मान्य केले आणि कलियुगात मात्र औरोष पुत्र व तो नसल्यास दत्तक पुत्र असे दोनच शास्त्र संमत असेल त्यांना क्रियाकर्माचा अधिकार आहे. वरील दोन्हीपैकी एकही पुत्र नसला तर जिवंत असे तोवर आपणच स्वतःची श्राद्ध व उत्तरक्रिया करावी. गया तीर्थयात्रा तीर्थावर ते करता येते. त्यासाठी उत्तरायणाचा काळ प्रशस्त आहे. शिवाय अपवाद म्हणून श्रवणात कार्तिकात करू शकतात. त्यासाठी द्वादशी वगैरे शुभ तिथी शुभ घटिका पाहावी लागेल. गयेपर्यंत जाणे शक्य नसेल तर कोणत्याही क्षेत्रस्थानी करावे. त्यासाठी प्रथम देहशुद्धी व्हावी म्हणून दाने देऊन ग्रहपूजन करावे. वृषोत्सर्गाचा संकल्प करावा. त्यानंतर स्वतःचे श्राद्ध स्वतःच करावे. जसे विधी मृत्यूच्या उत्तरक्रियेत करता येते तसेच सर्व विधी यथासांग करावे. दाने द्यावीत, मासिक श्रद्धा करावी, सपिंडकरण करावे. त्यानंतर नित्य नैमित्तिक आचार चालू ठेवावेत. मात्र काम्यकर्मे कधी करू नयेत. जनसंपर्क, जातीची कार्य व सार्वजनिक कार्यात भाग घेऊ नये.
सदा सर्वदा नारायण नामात मग्न असावे. शारीरिक असमर्था असली तरी मरेपर्यंत नामस्मरण सोडू नये, असं भगवंताने या 16व्या अध्यायामध्ये सांगितलं. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.